नमस्कार, मी अभिजित पाटील. शिरोळ तालुक्यातील अनेक ग्रामपंचायतीमध्ये शासनाकडून जो 50% आकृतीबंध कर्मचाऱ्यांसाठी अनुदान जमा होते, ते ग्रामपंचायत चिपरी आणि अनुदान ग्रामविकास अधिकारी यांनी जबाबदारीपूर्वक ते कर्मचाऱ्यांच्याकडून वसूल करून घेणं गरजेचं होतं. मात्र ते आज अखेर गेले 4 ते 5 वर्ष झालं अजून वसूल झालेलं नाही. तर त्याबाबत मला ग्रामविकास अधिकारी यांनी पत्रव्यवहार केला आहे. त्यांनी मे महिन्यापासून ती वसुली करण्याचं पत्र केलं आहे. मात्र जनतेचा पैसा आहे हा आणि जनतेचा पैसा व्याजासह वसूल करण्यात यावा. त्याचबरोबर माननीय गट विकास अधिकारी यांनी यामध्ये तो वेळेत वसुली केली नाही म्हणून ग्रामविकास अधिकारी यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात यावे. या अनुषंगाचा पत्रव्यवहार माननीय श्री नारायण गोलप गट विकास अधिकारी यांच्याकडे सादर केला आहे.